महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सध्या एका नव्या वादाने खळबळ माजवली आहे. मुंबईतल्या Vidhan Bhavan आत जिथे राज्याच्या भवितव्यासाठी कायदे बनवले जातात, तिथे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Jitendra Awhad आणि भाजपचे आमदार Gopichand Padalkar यांच्या समर्थकांमध्ये जोरदार हाणामारी झाली. ही घटना काल Vidhan Bhavan आच्या लॉबीमध्ये घडली, ज्यामुळे राजकीय वातावरण प्रचंड तापलं. या हाणामारीनंतर Jitendra Awhad यांनी गंभीर आरोप केलेत की पडळकरांचे समर्थक Hrishikesh Takle हे MCOCA कायद्याअंतर्गत आरोपी आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Rohit Pawar यांनीही पडळकर आणि सरकारवर गंभीर आरोप करत आका संस्कृतीवर टीका केली आहे. एवढंच नाही तर Jitendra Awhad आणि Rohit पवारांनी पडळकरांच्या त्या मारामारी करणाऱ्या कार्यकर्त्यांची नावे आणि त्यांच्यावर असलेल्या गुन्ह्यांची यादीच दिली आहे. त्यामुळे Beed नंतर आता Sangli त नव्या आका तयार होतोय का असा प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. याचाच सविस्तर आढावा आपण घेऊच, त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढा क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू असून बुधवारी म्हणजेच 16 तारखेला आमदार Jitendra Awhad आणि भाजपचे आमदार Gopichand Padalkar यांच्यात बाचाबाची झाली होती. पुढे पडळकर यांनी आव्हाड यांना अपशब्द वापरले. यामुळे राजकीय वातावरण तापले असतानाच काल Vidhan Bhavan आच्या लॉबीमध्ये आव्हाड आणि पडळकर यांचे कार्यकर्ते समोरासमोर आले. त्यानंतर लॉबीमध्येच दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. या धक्कादायक प्रकाराचे पडसाद विधिमंडळात उमटलेच, शिवाय राज्यभरात याची जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान या प्रकरणासंदर्भात आव्हाड यांनी विधिमंडळातील घटनेवर प्रतिक्रिया देताना असा दावा केलाय की ते सगळे मला मारण्यासाठीच आले होते. एवढंच नाही तर राडा करणाऱ्या कार्यकर्त्यांवर याआधी विनयभंग, MCOCA असे गंभीर गुन्हे दाखल असल्याचा दावा आमदार आव्हाड यांनी केला. पुढे ते 5 आरोपी कोण होते असं माध्यमांनी विचारलं असता आरोपींची नावं देतो म्हणत जितेंद्र आव्हाडांनी 5 नावं सांगितली आहेत. ते म्हणजे पहिला तर गणेश विठ्ठल भुते, जो हिंगेवाडी आटपाडीचा राहणारा आहे, तोही एक गुन्हेगार आहे असा दावा आव्हाड यांनी केला. पुढे दुसरा Hrishikesh Takle आहे, जो पडळकरांचा मावस भाऊ असल्याचं समजतंय. एवढाच नाही तर धक्कादायक बाब म्हणजे या ऋषिकेश टकलेवर महिलेचा विनयभंग, मारामारी, शासकीय कामांमध्ये अडथळे आणणे अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. पुढे तिसरा कार्यकर्ता होता तो म्हणजे ऋषिकेश बरोबर असलेला महादेव पाटील, चौथा कृष्णा रासकर आणि पाचवा लक्ष्मण जगदौंड. हे 5 जण मारामारी करताना त्या ठिकाणी होते आणि याच 5 जणांवर गंभीर गुन्हे दाखल असल्याचं आमदार जितेंद्र आव्हाडांनी सांगितलंय. दरम्यान Sangli पोलिसांनी याबाबत वेगळीच माहिती दिली असून त्यांच्या माहितीनुसार ऋषिकेश टकलेवर MCOCA कायद्याअंतर्गत कुठलाही गुन्हा दाखल नाहीये, तर त्याच्यावर पलूस पोलीस ठाण्यात मारामारी आणि इतर गुन्हे दाखल आहेत. तर भिलवडी पोलीस ठाण्यात विनयभंग, मारामारी, सरकारी कामात अडथळा, गंभीर दुखापत करणे, हाफ मर्डर असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे हे प्रकरण आता आमदार पडळकर आणि ऋषिकेश टकलेच्या पारच अंगाशी येणार आहे एवढं नक्की. सदर घटनेवर आमदार Rohit Pawar म्हणताय, सध्या हे आका टाईप लोक सरकारमध्ये आहेत. Beed मध्ये एक आका होता, आता Sangli त नवा आका तयार झालाय. हा न्यू आका इन मेकिंग असून सरकारने त्याला वेळीच कंट्रोल करावं असं Rohit Pawar यांनी म्हटलंय. त्यांनी असा दावा केलाय की पडळकर यांनी आव्हाड यांच्यावर हल्ला करण्यासाठी गांजा विकणारे आणि MCOCA लागलेले लोक आणले होते. पुढे ते असंही म्हणालेत की Beed नंतर आता Sangli त नवा आका तयार होतोय. पडळकरांच्या कार्यकर्त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे आणि सरकार यालाच प्रोत्साहन देत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.